Chhatrapati Educare तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. I am fourth year MBBS student from GMC. या आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर महाराष्ट्रामधील MBBS, BMS, BHMS, BVSc, BMS, physiotherapy, BSc nursing, B pharmacy या सर्व तसंच सेंट्रलची MCC and Veterinary Councilling of India याबद्दल माहिती पुरवली जाते. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या BSc नर्सिंगची काउन्सिलिंग सुरू झालेली, तिची लास्ट डेट आहे फॉर्मची 17/7/2025 आहे. त्याच्यानंतर बी फार्मसीची पण काउन्सिलिंग सुरू झाली, तिची लास्ट डेट आहे 14/7/2025 आहे. त्यामुळे जर तुम्ही इच्छुक असाल तर हे दोन्ही फॉर्म भरून घ्या. तर सर्वात महत्त्वाचं, आपण या व्हिडिओमध्ये एका कोर्सबद्दल माहिती घेणार आहोत. 300+ मार्क जर घेऊन जर तुम्ही रिपीट करत असाल आणि तुम्ही या कोर्स एका कोर्सबद्दल तुम्ही जर खरंच विचार करत असाल तर तुम्ही नक्की बघा, विचार करा. आणि बघा, हा जो व्हिडिओ आहे खास करून जे सेकंड थर्ड रिपीट करत आहेत, दुसरं तिसरं रिपीट करत आहेत किंवा त्यापेक्षा जास्त रिपीट करत आहेत त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचाच आहे. त्याच्यानंतर जे आहे ज्यांना आणि ज्यांना खरंच गॅरंटी आहे की माझा जे पहिलं पहिलं रिपीट करत आहेत किंवा दुसरं रिपीट करत आहेत त्यांना 100% गॅरंटी तुमचा स्कोर MBBSच्या रेंजमध्ये येणार. नेक्स्ट रिपीट केल्यानंतर त्यांनी हा व्हिडिओ सोडला तरी चालते, कारण की त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनलेलाच नाही. ज्यांना खरंच रिपीट करण्यापासून कंटाळा आलाय पण नाईलाजानं MBBSच्या आशेनं वगैरे रिपीट करत आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या फायदेशीर ठरेल. कारण की बघा, ज्या विद्यार्थ्यांना दुसरं तिसरं रिपीट, हां बघा, तुम्ही BVSc बद्दल कधी विचार केला का? BVSc म्हणजे तुम्हाला काही माहित आहे का? BVSc का आहे काय नाही? BVSc बघा, Bachelor of Veterinary Science course and Animal Husbandry याचा एक कोर्स आहे. हा पण कोर्स MBBS एवढा 4.5 5.5 वर्षाचाच कोर्स आहे. या कोर्समध्ये पण अपॉर्च्युनिटी MBBS सारख्याच अपॉर्च्युनिटी जवळपास आहे, जवळपास MBBS सारखाच अपॉर्च्युनिटी येतात आणि हा कोर्स खूप चांगला आहे. याच्यामध्ये कॉम्पिटिशन पण खूप कमी आहे. तुम्हाला सांगतो, गव्हर्नमेंट जॉब कॉम्पिटिशन खूप कमी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर फक्त तुम्हाला सांगतो दरवर्षी 324च सीट राहतात आणि 324 विद्यार्थी सिलेक्शन होते. याच्यामध्ये पुन्हा अजून एक कॉम्पिटिशन कमी आहे आणि याच्यामध्ये एक बेनिफिट आहे, 70-30 कोटा असल्यामुळे याच्यावर कमी रँक पर्यंत पण सिलेक्शन होऊन जाते. त्याच्यामुळे हा कोर्स करण्यामध्ये खूप बेनिफिट आहे. खरं सांगतो म्हणजे बघा, या फील्डमध्ये जर स्कोप तर खूपच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला MBBS सारखी क्लास 1 पोस्ट पण या फील्डमधून भेटू शकते, आरामात भेटू शकते. यावर्षी जर तुम्ही एक आर्टिकल वाचलेच असेल किंवा तुम्ही जे काही यावर्षीची जाहिरात निघालती तिथे काय झालं माहिती आहे का, 2800 जागा निघाल्या होत्या. कशाच्या? LDO म्हणजे याच्या थ्रूच भरल्या जातात त्या, त्याला वेटरनरी कंप्लीट लागतं तुमचं. 2800 जागा निघाल्या आणि फॉर्म फक्त आलते 1400. तर विदाऊट पेपर त्यांनी जे आहे यावर्षीच्या जेवढ्या काही जागा आहेत त्या विदाऊट पेपर त्यांनी भरल्या. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की ते कमी कॉम्पिटिशन आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट जॉब ऑपॉर्च्युनिटी तर आहेत आहेच, प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटी. त्यामुळे जर तुम्हाला 300+ जर स्कोर येत असेल तर तुम्ही याच्याबद्दल नक्की विचार करायला पाहिजे. तसेच कॅटेगरीमधून जर असाल तुम्ही तर 200+ जर स्कोर येत असेल तरी पण तुम्ही विचार करायला पाहिजे. कॅटेगरी म्हणजे SC ST, हा SC ST आणि जर VJ याच्यामधून जर तुम्ही असाल तर त्याने नक्कीच विचार करायला पाहिजे या कोर्सबद्दल. कारण की कसं आहे, नंतर तुमची जर अपॉर्च्युनिटी मिस झाली तर काही फायदा नाही त्या गोष्टीचा. आणि याची जे लास्ट डेट आहे की नाही 12/7/2025 आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुमचा निर्णय घ्या.
कारण की मी तुम्हाला सांगतो, हा मी कन्सल्टन्स म्हणून माझा व्हिडिओ बनवलेला आहे, याच्यामुळे गायडन्स करण्यासाठी बनवते. बाकी माझं तुमची स्वइच्छा आहे. आणि खास म्हणजे ह्या व्हिडिओ मी या गोष्टीमुळे बनवला की खूप लोकांचे मला कॉल आले. मी BVSc बद्दल व्हिडिओ टाकतो, मला खूप लोकांचे कॉल आले की सर BVSc course काय आहे, कशा प्रकारे काउन्सिलिंग होते, काय होते, याच्याबद्दल मला कॉल्स आलेत, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती नाहीये, त्यामुळे मी ह्या पॅरेंट्स लोकांची तसेच स्टुडंट लोकांची जागृतीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही 300+ मार्क करत आहात, तुम्हाला दुसरं तिसरं रिपीट होत आहे तुमचं, तर त्यापेक्षा ही कोर्स करणं खूप गरजेचं, खूप चांगलं आहे. कारण की तुम्ही विचार करू शकता, तुम्ही 2 ते 3 वर्ष वेस्ट घालता एक रिपीट मागं आणि तुमचे त्याच्यानंतर पैसे पण वेस्ट जात आहेत. त्यामुळे जर हे कोर्स जर तुम्ही करत असाल तर नक्कीच करून घ्या, कारण की 2च दिवस लास्टचे फॉर्मचे राहिलेले आहेत. बऱ्याच लोकांना माहित नाहीये. गेल्या वर्षी अकोल्याच्या कॉलेजमध्ये विदाऊट म्हणजे डायरेक्ट मेरिट बेसिसवर नाही काही नाही, डायरेक्ट ॲडमिशन घेतले. गेल्या वर्षी अकोल्याचं कॉलेज सुरू झालेलं आहे त्याचे BVScचं. त्याच्यामुळे नक्की या कोर्सबद्दल विचार करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.